साबळे गाव तुझं?
शुभांगी काळू, श्वेता संजय कोकरे, गाव चितवड. प्रतीक्षा पांडुरंग कोकरे, गाव चितवड.
तुझं?
माझं नाव दुनिया सखाराम आडाणे, गाव माझे नाव स्नेहल संपत गावारी, गाव कोटवाड. माझे नाव योगिता यशवंत मेमाने, गाव शिवाजी गदारे, गाव चितवाड. माझे नाव साक्षी सखाराम मांडव, गाव चितवाड. माझे नाव दीपाली गुणाजी उंदर, गाव भिवाडे. माझे नाव भारती तुकाराम भोर, गाव टेंभुर्णी. पल्लवी गणपत गायकवाड, इंगोले.
धन्यवाद.
मी राजेंद्र शेळके, हडसरचे. मी हडसरचा ग्रामपंचायत सदस्य पण आहे आणि पुणे जिल्ह्याचे एस एफ आयचा सदस्य म्हणून काम करतो.
माझं नाव अक्षय गोडे, मी चित्तेवाडीचे पी एस एफ I Junnar तालुका सचिव म्हणून काम करतो.
मी आशिष किरण वागळे, मी जव्हारचा आहे, जव्हार पालघर, तो एस एफ आयचा कार्यकर्ता.
नाव मयूर मधुकर खिले, मी आंबेगाव तालुका एस एफ आयचा सदस्य म्हणून काम करतो.
माझं नाव मंगेश गाडेकर, मी पुण्यात एस I काम करतो. आपल्या
पासून आश्रमशाळा व वसतिगृहाच्या प्रश्नांना घेऊन घोडेगाव प्रकल्प कार्यालयावरती बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. त्याची मुख्य मागणी जी काही आहे ते जुन्नरचं जे काही मुलींचं वसतिगृह आहे त्या जुन्नरच्या मुलींच्या वसतिगृहामध्ये जवळपास एकशे सत्तर मुलींचं जे काही प्रवेश आहे तर ते अजून झालेलं नाही. त्याच्याबाबत आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा याच घोडेगाव प्रकल्प कार्यालयात एक आंदोलन केलं होतं आणि तेव्हा प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिलं होतं स्पष्टपणे का बाबा ह्या ज्या काही मुली एकशे सत्तर वसतिगृहापासून वंचित आहेत तर त्यांना आम्ही डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही त्या सर्व मुलींना ऍडमिशन देऊ. ही एक मागणी. दुसरी मागणी का बाबा ज्या काही आश्रमशाळा आहेत त्याच्यापैकी सोनावळे आणि खिरेश्वर या दोन्ही आश्रमशाळांच्या वरती भेगा गेल्या आहेत मोठ्या मोठ्या, तर त्या विद्यार्थ्यांचा संरक्षणाचा प्रश्न आहे तर तो पण आम्ही संरक्षणाचा प्रश्न सोडू. त्याच्यानंतर ज्या काही शहरामध्ये जे काही विद्यार्थी राहतात हा तर त्यांचा डीबीटीचा प्रश्न आहे, तर तो डीबीटीच्या प्रश्नांच्या बद्दल अशा दोन तीन मुख्य प्रश्नांच्या बद्दल आम्ही इथं बसलेलो आहोत. त्याच्यानंतर आमचे प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती आहे का जो काही मुलींचा प्रश्न आहे, खास करून एकशे सत्तर मुलींचा प्रश्न, त्या एकशे सत्तर मुलींच्या प्रश्नावरती प्रकल्प अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याच्यावरती निर्णय घ्यावा आणि एकशे सत्तर मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश द्यावा. ह्या मुख्य मागणीसाठी आम्ही गेल्या चार दिवस तिथं बसलेलो आहोत.
बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे काय स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून आदिवासी मुलींचं विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. हे आंदोलन त्यांच्या शैक्षणिक जीवन जगत असताना त्यांचं हॉस्टेलचं ॲडमिशन व्हावा, आश्रमशाळेमध्ये त्यांना ॲडमिशन मिळावा यासाठी फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे. इथं आमचे देवराम शेठ लांडे हे सुद्धा उपस्थित आहेत. हे सगळं होत असताना आपल्या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी समाजातून येतात द्रौपदी मुर्मू, आणि जर आपल्या देशाचं मुख्य किंवा प्रथम नागरिक एक महिला आहे आणि त्याच महिलेच्या देशामध्ये या मुलींना इथं आंदोलन करायला लागत असेल, त्यांना घरून जेवण आणायला लागत असेल, उपाशी राहावं लागत असेल, तर ही फार साहेब निंदनीय बाब आहे.
यांच्या जे काय सगळ्याचा विधिकर्म आहे त्याची काही सोय केलेली नाही यांनी. यांचं शैक्षणिक वर्ष आज एक महिना राहिलेला आहे फक्त, एक पिढी तुम्ही बर्बाद करताय. आता मगाशी ते निर्मळ साहेबांनी सांगितलं जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे का बाबा यांनी लिहून दिलं होतं प्रकल्प अधिकारी यांनी का डिसेंबरला मुलींचं ऍडमिशन करू. नक्की चाललंय काय तुमचं? तुम्ही एका पिढीशी खेळताय, यांच्या शिक्षणाशी खेळताय, त्या मुलींशी खेळताय. देशाचे राष्ट्रपती असताना आज तुम्ही प्रकल्प तुमचा आयुक्त सुद्धा महिला आहे, मग तुम्ही काय काळजी करताय आमच्या मुलींची? तुम्हाला मुली नाही का? चाललंय काय तुमचं? जर हा प्रश्न संविधानिकरित्या तुम्ही सोडवला नाही तर आम्ही देवराम शेठ लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून यांच्या निदर्शनात आम्ही गोष्ट आणून देऊ आणि इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करून तुम्हाला जसं तुम्ही यांना बाहेर बसवताय तसं तुमचा जो काही सरकारचा जो आदिवासी मंत्री आहे, त्याचा जो काही सचिव आहे किंवा तुमचा जे काही आयुक्त आहे किंवा प्रकल्प अधिकारी आहे यांना सुद्धा गेटच्या बाहेर बस उन्हात बसू याची यांनी ठळक नोंद घ्यायची. जर तुम्ही आमच्या मुलींना आमच्या छोट्या छोट्या लेकरांना तुम्ही उपोषण करायला लावत असाल तर कोणती तुमची पद्धत आहे ही? तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्ही तर कशाच्या बेसून लिहून दिलं मग तुम्हाला अधिकार तुम्ही लिहून कसं जाता? हे मी आज संध्याकाळी आमच्या आदरणीय राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, या मुलींचं ऍडमिशन व्हावं, यांचं शैक्षणिक जीवन शिक्षण यांचं उच्च शिक्षित व्हावं, त्या कुठेतरी अधिकारी व्हावं, ही अपेक्षा आहे आमची आणि यासाठी आपण प्रयत्न कराल साहेब, याची आमची अपेक्षा आहे. यानंतर आमचे नेते देवराम शेठ लांडे बोलतील, ते याविषयी मार्गदर्शन करतील.
त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही पाठिंबा देण्यासाठी किंवा त्यांना सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व एस एफ आयचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांना मी खरं तर धन्यवाद देतो. गेल्या वर्षभरापासून ही मुलं खरं तर तडफडतात आणि आमच्या मुलींना ऍडमिशन मिळावं. एकशे सत्तर मुलींचा ऍडमिशनचा प्रश्न आहे या ठिकाणी. खरं तर साहेब पाटील साहेब आहेत, पाटील साहेबांनी मागच्या वेळेला प्रयत्न केलेले आहेत, मंत्रालयापर्यंत हा विषय गेलेला आहे, परंतु तो विषय आतापर्यंत सुटत नाही. आता काही कार्यकर्ते पालकमंत्री आदरणीय अजितदादांची मीटिंग चालू आहे, त्या मीटिंग काही सरपंच काही कार्यकर्ते तिकडे रवाना झालेले आहेत, काही कार्यकर्ते इथं आहेत, परंतु या ठिकाणी पाटील साहेब सहाय्यक प्रकल्प अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्या सगळे सहकारी या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाच्या या ठिकाणी आहेत. आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्षांनी आता या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी खरं तर या मुलींच्या बाबतीमध्ये आज ह्या मुली म्हणजे आपल्या मुली काय आणि या मुली काय, तर त्या मुली इथं दोन दिवस झालं, चार चौथा दिवस आहे ना, चौथा दिवस आहे या मुलींचा. आज मुली पंधरावीले कोणी चौदावीले आणि या मुली इथं आज उघड्यावरती त्यांनी उपोषण करतायत. ही खरं तर आदिवासी विभागाला न शोभण्यासारखी बाब आहे. मी खरं तर प्रकल्प अधिकारी साहेबांकडे आलो होतो, साहेबा पालकमंत्र्यांच्या मिटिंगला आहे. मी तुम्हाला सांगतो, तुमची जबाबदारी एक आदिवासी विभागाच्या मुली या ठिकाणी या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी आहेत, त्याचं आम्हाला वाटतं, कारण आदिवासी राष्ट्रपती असताना, आदिवासी आयुक्त असताना, आदिवासी ऑफिस असताना आदिवासी मुलींना उघड्यावरती आंदोलन करावं लागतं, उपोषण करावं लागतंय. म्हणून याचा निर्णय उद्याच्या उद्या लागला पाहिजे. आता जरी समजायला पालकमंत्री काय म्हणतात, काय निर्णय घेतात, याही पेक्षा या ठिकाणी साहेब तुम्हीच आमचे पालकमंत्री आहात. आदिवासी विभागाचे प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणजे तुमच्या येणाऱ्या अंडर शाळा असतील, हॉस्टेल असतील, याचे पालक तुम्ही आहात. गोष्टीला इलम लागता कामा नाही, कारण परीक्षा अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. या मुलींचा अभ्यास बुडतोय. इथं काय व्यवस्था आहे, सकाळी आता चार आजचा चौथा दिवस आहे. या मुलींची इथलं कोणीतरी मगाशी सांगितलं बुवा जेवण येत होतं इथनं, जेवण काहीतरी बंद केलं, जेवण बंद करू नका, जेवण चालू करा, तर आम्हाला जेवण घेऊन यावं लागेल. आणि ज्या टायमाला ह्या हॉस्टेलचे हे जे जेवण दिलं जाते, अरे हॉस्टेलचं एवढं कोट्यावधी रुपयाचं जेवण, मग आमची सगळीच मुलं जेवायला जेवायला रोज रोज नसतात. आज या प्रकल्पामध्ये जवळजवळ रोजची हजार दीड हजार मुलं गैरहजर असतात, मग यांच्या जेवणाचं बिल कुठं जाते? मग ते ॲडजस्टमेंट करून तुम्ही यांना उपाशी ठेवू नका. आणि यांना उपाशी ठेवल्यानंतर खरं तर मी आता आमचं नाव वादळ आहे. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, मुलांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आणि या मुलींच्या प्रश्नाच्या, मुलं असली तर आपण समजू शकत होतो, मुलं चार दिवस काढू शकतात, पण मुलगी म्हणजे हे काचाचं भांडं आहे. जशी आपली मुलगी तशी ह्या मुली आहेत. यांचा कुठेही पत्रकार मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आहात, मी तुम्हाला खरं तर धन्यवाद देईल. मंगाशा बरेचसे पत्रकार मित्र या ठिकाणी आलेत, मीडियाच्या माध्यमातून इथं बातमी होईल, परंतु ही बातमी व्हायच्या अगोदर, जायच्या अगोदर दोन दिवसामध्ये खरं तर हा निर्णय लागला पाहिजे. माझ्यासोबत खरं तर देवळे गावचे लोकनियुक्त सरपंच कुठे या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी संघटनेचे प्रमुख या ठिकाणी आहेत, साहेब पाटील साहेब आहेत, पंडोरे मॅडम महिला आहात तुम्ही, महिला म्हणून तुम्ही काळजी घ्या. आज जर निर्णय लागला तुम्ही आज मुलींपाशी तुम्ही थांबा, शेवटी आपलीच मुली मुली आहेत या, असं समजून एक महिला अधिकारी सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून पंडोरे मॅडम आहेत. आणि म्हणून जशा आपल्या घरातली मुलं आहेत तशी आपलीच मुलं समजून आपण या आंदोलनाला सामोरं जायचं, सगळ्यांनी मदत करायची आहे. कुठल्याही प्रकारचा या आंदोलनाला, या, या संघर्षाला कुठं गालबोट लागणार नाही याची काळजी घेतीलच. आता पाटील साहेब माझ्या नंतर सांगतील काय सोय करणार आहेत, काय दोन दिवसाचा निर्णय घेणार आहेत. जरी बुवा ते आता काही दिवस पाटील साहेबांकडे पण पीओचा चार्ज होता, कारण आता थोडा वेळ आपण वाट बघतोय, कारण एक वर्ष झालं तुम्हाला इथं दोन तीन वेळा तुम्ही इथं आंदोलन केलेलं आहे, त्याच्यामुळं याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करूया. तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, तुमच्या पाठीशी वादळ आहे. आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतोय, कुठेही तडजोड नाही. आम्ही मागे सुद्धा एकदा आंदोलन प्रांत ऑफिसला झालो होतो, आपल्या त्यावेळेला सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचं आंदोलन केलं होतं, परंतु न्याय द्यावा, आंदोलन करून प्रश्न सुटणार नाही आणि प्रश्न चर्चाने आणि प्रश्न हा सुटणार आहे. आणि निश्चितपणे अगदी साहेब मी तुम्हाला सांगतो, नवीन इमारत मुलांची झालेली आहे, त्या जुनी ती मुलं त्या नवीन इमारतीमध्ये शिफ्ट केली आणि ज्या इमारतीमध्ये आता मुलं राहतात त्या इमारतीमध्ये या मुलींची अवस्था केली एकशे सत्तर मुलींची, तरी प्रश्न सुटू शकतात. मध्ये बरोबर आहे का बरोबर? तुम्हाला न्याय पाहिजे का? नाही मिळालं तर काय करणार? जर न्याय मिळाला तुम्ही काय करणार?
तीव्र आंदोलन, तीव्र आंदोलन.
काय करणार? म्हणजे मुलींच्या भावना सुद्धा सांगतात, न्याय नाही भेटला तर आम्ही या ऑफिसमध्ये तीव्र आंदोलन करणार आणि शेवटच्या टेपला मग आम्ही आमची आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार. तर ती दिशा ठरवण्याची वेळ दोन महिलांनी याची जबाबदारी घ्यावं. संध्याकाळचं यांना जेवण वगैरे काय असेल ते मी साहेबांची बोलतोच, खरं तर पाटील साहेब बोलतीलच, परंतु जशी आपल्या घरातली मुलं आहेत अशा ह्या आपल्या मुली आहेत, हे आपलं म्हणून तुम्ही या आंदोलनाला उद्याच्या उद्या आपण जाणार आहेत आणि निश्चितपणे उद्या मार्ग निघेल अशा प्रकारचं मी या ठिकाणी हे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
आज एस एफ I संघटनेच्या वतीनं प्रकल्प कार्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये आंदोलन सुरू आहे. तर आमचं सत्तावीसपासून त्यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहे. काम होतं ते आता मार्गी लागलेलं आहे आणि रस्त्याचं काम आता सुरू आहे. तसंच मंचरमध्ये पाण्याचा प्रश्न होता, तोही आता पाईपलाईनचं, आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्रमशाळेच्या सोयीसुविधेच्या बाबतीत किंवा वसतिगृहातील सोयी सवलतीबद्दल अशा काही मागण्या होत्या, त्यासुद्धा आता बऱ्यापैकी आपण मार्गी लावलेले आहेत. आता त्याच्यातली महत्त्वाची एक मागणी राहिलेली होती की जुन्नर येथे जे मुलींचं वसतिगृह आहे तर एकशे चौसष्ट मुलींचं ॲडमिशनची जी प्रक्रिया आहे म्हणजे तेवढ्या तितक्या मुलींना प्रवेश द्यावायचा आहे. तर ह्याच्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. आता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी दररोज सकारात्मक आमची चर्चा चालू आहे. त्याच्यातनं काय मार्ग काढता येईल, जसं लांडे साहेबांनी सांगितलं की जे आता नवीन हॉस्टेल झालं आहे तिथे मुलांना शिफ्ट करून जे भाड्याची इमारत आहे ते ते सगळे प्रस्ताव आमचे शासन स्तरावर आहेत. नवीन आता आपलं नारायणगाव आणि आळेफाटा या ठिकाणी प्रत्येकी मुलांचं एकशे पंचवीस, मुलींचं एकशे पंचवीस अशी ही चार वसतिगृहासाठी ती सुद्धा आपण मागणी शासन स्तरावर दिलेली आहे. तसंच वाढीव मंजुरीसाठी सुद्धा आपला प्रस्ताव गेलेला आहे. त्याच्यातला कुठला मार्ग काय काढता येईल सगळ्या याच्यावर आपले प्रयत्न म्हणजे चालू आहेत. संघटनेच्या पदाधिकारी जे आहेत त्यांच्याशी आमची दररोज म्हणजे चर्चा चालू आहे सकारात्मक, आणि ह्याच्यातनं काय मार्ग काढता येईल, मुलींचं कसं नुकसान होणार नाही, त्यांना कसं प्रवेश म्हणजे पुढे सुद्धा त्यांच्या शिक्षणाच्या ह्यानं काय नुकसान होऊ नये याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत प्रकल्प कार्यालयावरनं.
आता हे शासन स्तरावरनं जसा निर्णय होईल तसा आमची लगेच तात्काळ इथे त्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया करण्यात येईल. आणि तसंच आज सुद्धा प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांच्या दालनामध्ये संघटनेच्या पदाधिकारी आणि आमची सगळ्यांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये सुद्धा ह्याच्यावर काय मार्ग काढता येईल याची चर्चा झालेली आहे. तर त्यांना लवकरात लवकर हा निर्णय जसा शासन स्तरावर पाठपुरावा चालू आहे, आयुक्त मॅडम असतील किंवा मंत्री महोदय यांच्याशी म्हणजे संपर्क साधून याचा पाठपुरावा करण्यात येत आहे. जसा हे होईल तसं लगेच प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल.